नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाई व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड आवखाली एक हजार तीनशे बेचाळीस क्विंटल किमान दर दहा हजार दोनशे रुपये दर बारा हजार पाचशे वीस रुपये साधारण दर बारा हजार रुपये पुढील बाजार समिती हिंगोली अवोकाली आहे दोन हजार चारशे क्विंटल किमान दर दहा हजार सहाशे चाळीस रुपये सर्व साधारणतः अकरा हजार सहाशे चाळीस रुपये कमाल दर बारा हजार सहाशे चाळीस रुपये तसेच तस पुढील बाजार समिती वाशिम आवकाली आहे सहा हजार क्विंटल किमान दर दहा हजार शंभर रुपये कमाल दर अकरा हजार चारशे रुपये दर दहा हजार दोनशे साठ रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजार समिती मुंबई आवोकाली तीस क्विंटल किमान किमानदार एकोणीस हजार रुपये कमाल दर पंचवीस हजार रुपये दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद we